नाश्त्याला का बरं आज?
कारण आज सर्व संपलं. किराणा वगैरे आणायचं ना आज.
काही ना काही पाठवते भैया पावडर भांडे घासायला देवाची.
चटर पटर खायला दुपारून. हो.
ते झालं, पण इकडे किराण्यामध्ये पाय बघ काय लिहिलं आहे ना, आलू चिप्स. नमस्कार मित्रांनो, तर कसे काय, मजेत असणार.
नमस्कार.
स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि राधिकाचा नमस्कार घेतलेला असेल तुम्ही. आणि इकडे आज किचनमध्ये आहे आई. काय चालू आहे आज?
पराठे बनवते ते बेसनाचे.
पराठे बनवत आहे.
बनवा ना.
रायतं लोणचं आणलं मस्त.
चला, एक एक नंबर लागत आहे. आईने एक केलं का बरं असं?
अरे तिथे जळू राहिलं होतं, ती कामात होती म्हणून मग मी आले इथं.
जळत होते हां.
तेच म्हटलं आज आई कसं काय किचनमध्ये.
नाही नाही, तर बाहेर कामात होती ना ते,
हां, त्यामुळं.
म्हणून मग जळत होतं म्हणून आले.
मस्त केलं पण.
तरी कशाचा आहे पराठा?
खाऊन तर पाहता का? बेसन आण, हे आण.
बेस.
पराठा कशाचा केलेला आहे?
बेसन, बेसन पीठ.
बेसन पिठाचा.
बेसनाचं.
आणि धिरडे असेच असतात का? का धिरडे वेगळे?
हा, धिरडे सारखंच पराठे म्हणते कोणी, धिरडे म्हणते कोणी.
एकच नाव आहे त्याला.
त्याच्यातली चटणी, मीठ, हळद सगळं.
सगळं घेतलं लोणच्यासोबत असते.
धिरड्यामध्ये नसते ना तसं? धिरड्यामध्ये चटणी मीठ नसते ना?
असते बी नसते बी, दोन्ही आहे. ज्वारीच्यात नसते, बेसनाच्यात असते.
तर बेसनाचे आहे धिरडे आणि लोणच्यासोबत, दह्यासोबत, आंबूस चटणीसोबत, तर असं आंबूस पदार्थासोबत जास्त खातात धिरडे.
खायचे. हो हो.
आणि जे हे आहे काय म्हणतात धिरडे, ते पराठे झाले.
ते मग ते खिरीसोबत, चिचोणीसोबत, रसासोबत.
हां हां, पराठे खूप छान लागतात, धिरडे म्हणतात त्याला. हे पराठे झाले.
हा.
धिरडे मी खाल्ले होते खूप दिवसाआधी. धिरडे इकडेच करणार आहे मी. तुम्ही कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला धिरड्याचा व्हिडिओ बघायचा असेल तर.
लोणचं ठेवायचं दाखव.
काय जण धिरडे म्हणतात, काय जण काय म्हणतात त्याला,
त्याला काय ते.
आहे ते म्हणतात.
हां.
असं पण नाव आहे एक दोन.
हो.
तुला येते का आहे ते?
हो, येतात ना. हं.
तिच्यावर दोन फोटो ठेवून दाखव या मग आपल्या खायला.
तर नक्की कमेंटमध्ये सांगू आम्ही. आणि इकडे लोणचं वगैरे आहे. नाश्त्याला का बरं आज?
कारण आज सर्व संपलं. किराणा वगैरे आणायचं ना आज.
काही ना काही पाहिजे ना खायला.
म्हणजे किराणा एवढा लवकर कसं का संपला?
हं. किराणा बरेच दिवस झाले ना. 15 दिवस होऊन गेले आपला.
काहीच नाही का?
नाही. आहे म्हणा, पण नाही का पोहे संपले, रवा संपलेला आहे. नाश्त्याला करायचं म्हटलं तर हे ढोकळा करत होती.
पण आज रविवार आहे ना, आज बाजार आहे ना.
नेहमी नेहमी ढोकळे. ढोकळे लय बरा खाऊ घातले ना.
हो, पण आई म्हणत होते की बेसनाचे पराठे कर म्हणून. म्हटलं पराठेच करायचे आज उद्या.
तर आज पराठे आहे, सर्व काही जे आहे मॉर्निंगचा नाश्ता पराठ्यावरती होणार आहे. आणि कणकीच्या पिठाचे आणि ज्वारीच्या पिठाचे ना
हो, ते बी असतं.
मिक्स असतात धिरडे. आणि इकडे लिस्ट केलेलं आहे राधिकानं. सोयाबीन तेल 7 किलो. वाच बरं फटाफट वाच.
तेल जात नाही पण आपल्याला 7 किलो आणखीन आणावं लागेल.
महिन्याभराचं
साखर, गूळ, हळदपुडी, जिरं, माचीस पॉकेट एक.
म्हणजे महिन्याला 7 किलो तेल कमी पडले.
हो, 10 किलो पाहिजे आपल्याला महिन्याला.
ठीक आहे, खूप झालं, एवढं नाही लागायला पाहिजे, कारण ऑइली खाणं जास्त चांगलं नाही, तेलकट नॉर्मलमध्येच चांगलं असते.
तूर डाळ, उडीद, मटकी, शेंगदाणे, हेच आपलं डेलीच पूर्ण.
डेली यूजचं आहे का पूर्ण किराणा लिस्ट?
चिप्स पॉकेट आणजा एक आणि ओम नमकीनचं पॉकेट लिहिचा एक आणि मॅगीचे.
म्हणजे किराण्यामध्ये हे पण लिहिलं का चिप्स?
हो, चिप्स पॉकेट मोठं.
भैया पावडर भैया पावडर भांडे घासायला देवाची.
चटर पटर खायला दुपारून. हो.
ते झालं, पण इकडे किराण्यामध्ये पाय बघ काय लिहिलं आहे ना, आलू चिप्स. आणखी
आवडते ना रे बापा ते.
ओम नमकीन पुडा आणायचा एक, आणखीन शेवचं पॉकेट आणायचं, आणखी मुरमुरे आणायचे, भेल वगैरे बनवायला दुपारून.
म्हणजे किराण्यातले भेळीचं सामान
हो.
बस झालं. आणखी आता तू सांगितलं नाही कुरकुरे, मॅगी,
आणखी मॅगी राहिली बरं लिहायची. वेफरचे पॉकेट आणता.
वार किराणा लिस्ट. म्हणून म्हटलं महत्वाचं काय राहिलं त्यातनी, आलू चिप्स सर्वात महत्वाचे किराण्यामध्ये.
हे चटर पटर खायला आणायचं.
मला वाटतं पहिल्या किराण्याच्या लिस्टमध्ये नसेल, पण आताच्या लिस्टमध्ये पडत असेल आलू चिप्सचं पॅकेट आहे ना.
आता लिहित आहे.
उपास आहे ना गोड गुरुवार. तरी पण फळ पाहिजे.
अच्छा, गोड गुरुवार म्हणजे कुठला महिना?
गुरुवारला हेच चालते ना, गोडच चालते ते.
आता मार्गशीर्ष महिना चालू आहे ना,
मार्गशीर्ष महिना. त्याला पूर्ण गोडच चालते दिवसभर. हे काहीच नाही, चिप्स वगैरे काहीच नाही जमत त्याला. पेन खजूर जमन बस, आणि फ्रूट्स वगैरे.
म्हणजे फक्त गुरुवारी ना.
हो, गुरुवार करायचे ना मला पण.
आणि नेमकंच आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे, त्याच्यामुळे आता गुरुवार येणार आहे.
करावंच लागते. हो.
या महिन्यात किती 4 गुरुवार येणार आहे, 4 दिवस.
4-5.
आणि आईचं बघा, आईचे पण समजा सोमवार वगैरे राहतेच ना उपासाचे,
हो.
हो, आईला सोमवार एकादशी असते.
एकादशी राहतात. आणखी कुठला राहते?
एकादशी सोमवार दोनच राहते.
आणखी काय केलं लिस्टमध्ये? तेवढंच आहे किराण्याचं.
तेच रोजचं डेली सामान. हां, आणखी आता लड्डू बनवायचे, त्याचं सामान वेगळं.
हां, तर ते जानेवारी महिन्यात असते ना, तीळ संक्रांतीला.
हो, नाही आता पण होते. तेव्हा तिळाचे बनवू शकतो का? मकर संक्रांतीला असते ना, तिळाचे करत असतात.
अच्छा,
तिळगुळाचे लड्डू.
हां, तिळगुळाचे त्यावेळेसच करतात सर्व लाडू.
हां.
आणि लाडूचं सीझन चालू होणार आहे आता.
हं.
आणि हिवाळ्यात म्हणतात चांगलं खात असतात, पौष्टिक आहार, हिरवा भाजीपाला राहते छानपैकी.
पौष्टिक आहार. हं.
आणि लिस्ट तयार झालेली. आणि आज रविवार असल्यामुळे मला जायचं आहे
हो. बाजाराला.
बाजाराला किराणा आणायला, कारण मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आठवडी बाजार. पराठे तयार झालेले आहे आणि इकडं गरम गरम घेतलेलं आहे राधिकानं.
हो. टेस्ट करून पाहते.
आणि साधे सिंपल आहे.
आईना सुनबाईला गरम गरम दिलेले आहेत. <laughs>
तर असं पण असते कधी कधी, हे पण असतात 4 दिवस सासूचे 4 दिवस सुनेचे म्हणतात, पण इकडं <laughs> सूनबाई पहिले खात आहे सासूबाईच्या आधी.
हं. छान बनवला आहे. नाही व, टेस्ट करून पाहिली मी.
हां, चांगला आहे का
मस्त केलं आहे.
नाश्ता? होऊन जाते चांगला.
हो.
आणि चांगले लागतात हे, जसे जसे भाजले तसे खमंग लागतात. तर असं आहे. तर सर्वांना बोलावशील इकडे सर्वांना खायला.
या सर्वजण पराठे खायला.
पराठे खूप प्रकारचे केले जातात नाही का?
पालक पराठे करू शकतो आपण, आणखी मेथी पराठा, आणखी ते भोपळा असते ना, बरंच करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारापासून वेगवेगळे बनवू शकतो.
आणि हे बेसनाचे.
हां, बेसन पराठा.
आणि इकडे तव्यावरती मटकी पण फ्राय चालू आहे नाश्त्यासाठी.
हं.
पण मजा आहे बा, गरम गरम पराठे सुनीला खायला भेटायचं पहिल्यांदा.
हो. पहिल्यांदा नेहमीच करतात.
बऱ्याच वेळा खाता म्हणा नाही, पहिल्यांदा नाही.
बऱ्याच वेळा खातो मी.
असंच वातावरण पाहिजे मग.
हं.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, फेसबुकला असाल तर फॉलो करा आणि व्हिडिओमध्ये नक्की काही वाटत असेल कमेंट करा. सर्वांना एक वेळेस बाय करशील.
बाय.
बाय.
तर बाय बाय मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.